नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण Transition Time किंवा ट्रान्झिशन स्पेस म्हणजे काय, त्यासोबतच त्यामध्ये आहार कसा द्यायचा असतो आणि या Transition Time टाइम किंवा ट्रान्झिशन स्पेसचा किती कालावधी असतो, म्हणजे किती आठवड्याचा कालावधी असतो, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून आपल्या ज्ञानात नक्कीच भर होईल आणि आपल्या डेअरी फार्मवर आपण जर डेअरी फार्म चालवत असाल तर ही माहिती असणं फार गरजेची आहे, कारण डेअरी फार्ममधले प्रत्येक गोष्टीची सविस्तर माहिती ही आपल्याला असायलाच पाहिजे, असं एक माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व पशुपालकांनी नक्की बघावा. तर ट्रान्झिशन स्पेस किंवा Transition Time म्हणजे काय, तर गाभण काळातील एक असा विशिष्ट कालावधी असतो, ज्या कालावधीमध्ये आपल्या गाईचं वेत वेतातलं म्हणजे जो वेत येणार आहे त्या वेतामधला तिचं दूध उत्पादन किती असेल, त्यानंतर तिचं पुढे प्रजनन सायकल कशी असेल, त्यासोबतच तिची रोगप्रतिकार शक्ती कशी राहील, यावर याविषयी तो जो कालावधी असतो किंवा जे ठरवणारा जो कालावधी आहे, हे ज्या गोष्टी हे जे ठरवणारा जो कालावधी असतो त्याला Transition Time किंवा ट्रान्झिशन फेज असं म्हणतात. तर काय होतं, हा ट्रान्झिशन टाइममध्ये एक विशिष्ट प्रकारचा आहार आपल्याला आपल्या गाभण गाई म्हशींना द्यावा लागतो. तर तो आहार म्हणजे त्या आहारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये ऊर्जा, जास्तीत जास्त ऊर्जा म्हणजे कार्बोहायड्रेट्स असायला पाहिजे, त्यासोबतच प्रोटीनचं प्रमाण भरपूर असायला पाहिजे, त्यासोबतच हा जो आहार आहे हा सहज पचण्याजोगा पाहिजे, कारण गाभण जनावरांना आहार आपण जो पशु आहार देणार पशुखाद्य हे सहज पचलं गेलं पाहिजे. चौथी गोष्ट, आणि हा रुचकर पाहिजे किंवा मग चविष्ट पाहिजे, जेणेकरून आपल्या जनावरांनी हा पशु आहार हा पूर्ण किंवा मग आवडीने खाल्ला पाहिजे. त्यासोबतच पाचवा महत्त्वाचा घटक म्हणजे त्याची डिकेड व्हॅल्यू ही कमीत कमी किंवा मायनसमध्ये पाहिजे. तर आता त्यामुळे मी म्हणतो की आपण ही माहिती जाणून घेणं फार गरजेचं आहे. आता डिकेड व्हॅल्यू हे आता बऱ्याच पशुपालकांना बाकीच्या गोष्टी तर कळाल्या असतील की कार्बोहायड्रेट भरपूर प्रमाणात पाहिजे, प्रोटीन भरपूर प्रमाणात पाहिजे, पचायला सहज पाहिजे, सोपा पाहिजे किंवा मग चविष्ट पाहिजे, परंतु डिकेड व्हॅल्यू हे बऱ्याच पशुपालकांना माहीत नाही. तर डिकेड व्हॅल्यू म्हणजे काय, तर जो आपण जे दुधाळ जनावरांना जो आहार देतो किंवा जो नॉर्मल ज्या भाकड जनावरांना जो आहार देतो त्यामध्ये डिकेड व्हॅल्यू ही प्लसमध्ये असते, आणि जो हा जो गाभण कालावधीमध्ये किंवा गाभण काळातील हा जो ट्रान्झिशन फेजमधला जो आहार आहे हा डिकेड व्हॅल्यू मायनसमध्ये असतो. तर डिकेड प्लस आणि डिकेड मायनस हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. तर डिकेड प्लस म्हणजे काय? तर एका संशोधनानुसार असं लक्षात आलं की डिकेड व्हॅल्यू एका फार्मवर दोनशे गाई आणि म्हशी होतात, त्यापैकी शंभर गाई म्हशींना डिकेड प्लस असलेला पशु आहार किंवा चारा हा देण्यात आला तर त्या डिकेड प्लसच्या आहारामुळे त्या गाई म्हशींमधील त्रेसष्ट टक्के गाई म्हशींना हायपोकॅल्शिमिया आणि मिल्क फेवर नावाचा आजार झाला. आता तुम्हाला माहिती आहे मिल्क फेवर म्हणजे काय, त्यामुळे तुम्हाला सविस्तर सांगण्याची काही आवश्यकता नाही. आणि उरलेल्या शंभर गायींना डिकेड मायनस व्हॅल्यू असलेला आहार देण्यात आला, त्यापैकी फक्त अकरा टक्के गाई म्हशींनाच मिल्क फेवर हा आजार झाला. त्यामुळे डिकेड प्लस व्हॅल्यू असलेला जर आहार दिला तर आपल्या गायींना म्हशींना मिल्क फेवर किंवा हायपोकॅल्शिमिया होण्याचे चान्सेस असतात. आणि मिल्क मिल्क फिवर जर झाला तर हा भरपूर रोगांना निमंत्रण देणारा मिल्क फिवर हा आजार आहे. त्यामध्ये काय होतं, जर मिल्क फिवर झाला तर आपली गाईला केटोसिस होतो, मस्टायटिस सुद्धा होतो, त्यानंतर होऊ शकतो, त्यानंतर जार अडकू शकतो, डिलिव्हरी नॉर्मल होत नाही, वासरू अडतं किंवा त्यासोबतच मायांग बाहेर येण्याचे चान्सेस असतात, त्यासोबतच तिची रोगप्रतिकार शक्ती कमी होते. हे डिकेड डिकेड व्हॅल्यू जर प्लस असले तर हे एवढे आजार उद्भवतात. त्यामुळे आपण Transition Time किंवा ट्रान्झिशन फेजमध्ये डिकेड मायनसचा आहार आपण आपल्या जनावरांना देत असतो. तर डिकेड म्हणजे काय आणि मायनसचा डिकेड मायनस व्हॅल्यू मायनस किंवा कमीत कमी डिकेड व्हॅल्यू असलेला आहारच का द्यावा? तर डिकेड म्हणजे काय, तर डायटरी कॅटायन अनायन डिफरन्स असा त्याचा लॉंग फॉर्म आहे डिकेड. तर काय होतं, जनावरांच्या शरीरामध्ये पायराथायरॉइड नावाचा एक हार्मोन असतो आणि तो डिकेड प्लस ज्यावेळेस आपण आहार देतो त्यावेळेस तो सुप्त अवस्थेत असतो, परंतु ज्यावेळेस आपण त्यांना डिकेड मायनस किंवा कमीत कमी डिकेड असलेला ज्यावेळेस आहार देतो त्यावेळेस तो ऍक्टिव्ह होतो आणि ऍक्टिव्ह होऊन तो हाडावर सर्क्युलेट होतो, म्हणजे तो कार्य कार्य करायला सुरुवात करतो हा हाडावर जाऊन आणि तिथून हाडातून कॅल्शियमची निर्मिती होऊन ते ते कॅल्शियम रक्तामध्ये शोषल्या जातं. आणि ज्यावेळेस आपल्या गाई म्हशींना कॅल्शियमची कमतरता भासते त्यावेळेस ते रक्तातलं कॅल्शियम ते आपल्या जनावरांना पूर्तता करते. त्यामुळे डिकेड मायनसचा आहार हा Transition Time मध्ये देणं फार गरजेचं असतो. त्यामुळे आपण हा Transition Time ठरवलेला असतो. हा Transition Time जवळजवळ चार आठवड्याचा असतो. म्हणजे प्रसूतीच्या पूर्वी एकवीस दिवस आणि प्रसूती झाल्यानंतर सात दिवस या कालावधीला ट्रान्झिशन फेज किंवा Transition Time असं म्हणतात. आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू की ट्रान्झिशन Feed म्हणजे काय, म्हणजे ट्रान्झिशन फेजमध्ये देण्याचा जो आहार आहे, चारा असेल, हिरवा चारा असेल किंवा पशुखाद्य असेल, तर ते कशा पद्धतीने द्यायचं, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर हा व्हिडिओ आवडल्यास मला वाटतं नक्कीच आवडला असेल, कारण आपल्याला भरपूर चांगली माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही माहिती आपल्या डेअरी फार्म किंवा दुग्ध व्यावसायिक पशुपालकांना असणं फार गरजेचं आहे आणि त्यांनी जाणून घेतलीच पाहिजे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.